मान्याचीवाडी गावाने मधाचे गाव म्हणून ओळख निर्माण करावी, संचालक दिग- दिग्विजय पाटील यांचे प्रतिपादन. ग्रामीण भागातील शेतकऱ्यासह महिलांसाठी राज्य शासनाची मधकेंद्र योजना आर्थिक उन्नतीचे साधन ठरेल. शासनाची ही योजना गावागावात चळवळ म्हणून राबवण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. ग्रामीण विकासात दिशादर्शक ठरलेल्या मान्याच्यावाडीने आता मधाचे गाव म्हणून आपली ओळख निर्माण करावी, असे आवाहन महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या मध संचालन विभागाचे संचालक दिग्विजय पाटील यांनी केले. मान्याचीवाडी, तालुका पाटण येथे महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, कृषी विभाग आणि मान्याचीवाडी ग्रामपंचायतीच्या माझी वसुंधरा अभियानांतर्गत आयोजित मधुमक्षिका पालन विषयावरील कार्यशाळेत ते बोलत होते. माजी शिक्षण सभापती प्राचार्य उत्तराम माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास तालुका कृषी अधिकारी राजाराम लोखंडे, मंडल कृषी अधिकारी चंद्रकांत कोळी, विस्तार अधिकारी पंकज हलकंदर, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी राजेश मिरजकर, सरपंच रवींद्र माने, पर्यवेक्षक एम के लकेरी, एम एस घोलप, आर जे लाडे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मधकेंद्र योजनेचा आधार देण्याचा निर्णय घेतला आहे. सातारा जिल्ह्यातील मांगर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगाव या दोन गावात प्रायोगिक तत्वावर हा उपक्रम राबवण्यात आला असून येथे हा प्रकल्प यशस्वी झाल्याने आता ही योजना गावागावात चळवळ म्हणून उभी करण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. शेतकऱ्यासह महिला व सुशिक्षित तरुणांनी मध उद्योगासाठी आपले कौशल्य दाखवण्यास सुशिक्षितांनाही रोजगार उपलब्ध होईल. यावेळी सरपंच रवींद्र माने म्हणाले की योजना यशस्वी राबवण्यासाठी आणि मधाचे गाव म्हणून गावची ओळख निर्माण करण्यासाठी ग्रामस्थांना प्रशिक्षण द्यायला हवे. त्याचबरोबर या उपक्रमासाठी गाव परिसरात शिवार फेरी काढून त्यामध्ये येणार येणाऱ्या अडथळ्यावर मार्ग काढायला हवा. यावेळी तालुका कृषी अधिकारी राजाराम लोखंडे, चंद्रकांत कोळी आणि यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली, तर पर्यवेक्षक लकेरी यांनी मधुकेंद्र योजना व मधुमक्षिका पालन याबाबत प्रबोधन केले. राजेश मिरजकर यांनी या कार्यक्रमात स्वागत केले व आभार पर्यवेक्षक एम एस घोलप यांनी मानले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.